गडादिल राजा असल फौलाद तू असल फौलाद तू मन आत माया निखारे बाघाटी औलाद तू बाघाटी अवलाद तू जनसेवक लोकनायक समाजसेवक लोकनेता प्रामाणिक नेतृत्व भाजपा नेते लोकप्रिय आमदार माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक ए के जे फिशरर्स देवगड सप्लायर्स ऑफ क्रॉस रिबन लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा पा i am what that's...